प्रभाग बावीस मध्ये भाजप उमेदवारांची रामवाडीतील गैबीपीर नगरात पदयात्रा, महिलासह मुस्लिम बांधवांचा सहभाग, सामाजिक एकतेचा संदेश. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, सौ अंबिका नागेश गायकवाड व सौ चैत्राली शिवराज गायकवाड यांच्या प्रचाराला मतदाराकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या प्रभागात दिसून येत आहे. याच अनुषंगाने बुधवारी रामवाडी परिसरातील गैबीपीर व नगर व लगतच्या भागात पदयात्रा व मतदार संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेत महिलासह मुस्लिम समाज बांधवाची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली, ज्यामुळे सामाजिक एकतेचा सकारात्मक संदेश नागरिकांपर्यंत पोहोचला. माजी नगरसेवक नागेश गायकवाड तसेच लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा पार पडली. प्रशासन राजवटीच्या काळात नागरिकांना भेडसावलेल्या विविध अडचणी, मूलभूत सुविधातील त्रुटी तसेच त्या सोडवण्यासाठी करण्यात आलेल्या प्रयत्नाचा आढावा यावेळी मतदारांशी संवाद साधत मांडण्यात आला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून तसेच महायुती सरकारच्या कार्य सहकार्यातून प्रभाग बावीस साठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्याने रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आदी कामांना गती मिळाल्याचेही सांगण्यात आले.
मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असेल, त्याच पद्धतीनं अं, छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये असेल. हे विशेष होते माझ्या प्रभाग बावीस मध्ये हा काम सध्या प्रगतीपथावर आहे. हेच काम नव्हे तर तमाम सोलापूर शहरामध्ये शहर मध्य मतदारसंघ असेल, शहर उत्तर मतदारसंघ असेल, शहर दक्षिण मतदारसंघ असेल, अशा विविध ठिकाणी विविध समाजासाठी सांस्कृतिक भवनाचं काम जोमामध्ये मी आणि माझे सहकारी नगरसेवक आमच्या दोघांच्या विशेष प्रयत्नातून सुरू आहे. येणाऱ्या या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीसाठी आपल्या माध्यमातून मी सोलापूर शहरवासियांना आणि विशेषतः माझ्या प्रभाग बावीसच्या मतदारांना आवाहन करू इच्छितो. मागच्या कालखंडामध्ये आम्ही वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवली होती, परंतु मुख्य प्रवाहामध्ये येऊन भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास करत आहे, महाराष्ट्रामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अ, सर्वांगीण विकास सुरू आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आदरणीय आपले पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून असेल आणि आपल्या सोलापूर शहरातील तिन्ही आमदार असेल, देवेंद्रदादा कोठे असतील, विजयकुमार देशमुख मालक असतील, सुभाष बापू देशमुख असतील, अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, यांच्या सर्वांगीण विकास करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न माझ्या बावीस नंबर प्रभागामध्ये देखील तो विकासाची गाथा या ठिकाणी पोहोचावं यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून प्रभाग बावीस मधील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो आणि कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो. मी आणि माझ्या पॅनलला कमळ हे चिन्ह आहे. येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत मतदानाचा दिवस आहे. आपण सर्वांनी मागे देखील काम करण्याचा आशीर्वाद आम्हाला दिला, यंदा देखील पुनश्च आपली सेवा करण्याची संधी आपण कमळ बटनावर बटन दाबून चारही उमेदवाराच्या कमळ बटनावर चिन्हाला बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावा असं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करून दिलो. जिथं अंधारमय भाग होत तिथं फोकस लावून तिथं उजेडमय केलो. आता जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि मी जनतेला एकदा आवाहन करतो, आमचे दादा किसन दादा यांना कमळ समोर बटन दाबावं आणि नागेश अण्णा गायकवाड यांचे सौभाग्यवती अंबिकाताई गायकवाड यांनाही कमळ समोर बटन दाबावं. माझे सौभाग्यवती चैताली शिवराज गायकवाड यांचंही चिन्ह कमळ आहे आणि कमळला बटन दाबावं. आमचे सहकारी मित्र दत्तानंद नडगिरी यांनाही कमळला बटन दाबून भरघोस मताने निवडून आणण्याचं काम आम्हाला या मायबाप जनता करावं, मी आशा व्यक्त करतो, हात जोडून यांना विनंती करतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असं सदृढ मी व्यक्त करतो.